मध्यंतरी एका पेशंटनं तर असं केलं होतं की तो ॲडमिट झाला होता, मध्येच म्हटलं मला जरा जायचं आहे, काम करून यायचं आहे म्हणून असं सांगून बाहेर पडला, खून करून आला आणि परत ॲडमिट झाला. हॉस्पिटल, डॉक्टर, आमच्या मित्रांना कोणाला माहिती पण नाही ह्या गोष्टी. आणि जेव्हा कोर्टाचा समन्स आला की हा हा पेशंट तुमच्याकडं होता का, ॲडमिट होता कालच्या तारखेपासून.
ओ.
म्हणजे पिक्चरमधलं बघून हे करतात का ह्याच्याकडं बघून पिक्चर काढतात काही समजत नाही.
पिक्चर करता. हे इथं झालंय?
कोल्हापूरमध्ये.
बापरे.
असं प्रूव्ह कसं करणार? मी तर ॲडमिट होतो. त्यामुळे बेडवरनं पेशंट जरी गेला तरी आम्हाला ते रिपोर्ट करून ॲब्स्कॉन्डेड पेशंट म्हणून पोलिसांना कळवणं जरुरीचं असतं.
हां. कळलं का?
जर तुम्ही जाणार असेल तर ते लिहून घेऊन तासभर कुठं जाणार आहे, काय आहे, हे सगळं काय जरुरीचं आहे हे लिहून घेऊन या वेळेत नव्हता, परत आला.